हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडा. त्यासाठी मी 8 तास हे साबुदाणा भिजत ठेवला आहे आणि मॅश केलेला बटाटा घेतलेला आहे, बारीक शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे आणि भिजत घातलेला साबुदाणा, हे सर्व साहित्य इथे घेतले आहे. त्यानंतर सांबार, कढीपत्ता, मीठ आणि थोड्या हिरव्या मिरच्या ह्या बारीक करून घ्यायच्या, जिरे, हे सर्व साहित्य आपण यात घालून हे सर्व व्यवस्थित छान मॅश करून घेऊया. याचा एक डो तयार करूया अशा प्रकारे. आणि हा असा डो झाला की आपण याची वडी बनवायला घेऊयात. गॅसवर तेल ठेवून घेऊ गरम गरम करायला आणि हाताला थोडंसं पाणी लावून याचे वडे बनवून घेऊया, जेणेकरून हे हाताला चिपकणार नाही. छोटे गोळे घेऊन अशा प्रकारचे वडे बनवून आणि हे गरम तेलामध्ये तळून घ्यायचे. तेल थोडं जास्त गरम होऊ द्यायचं. माझं तेल थोडं थंड राहिलेलं आहे. आणि असे सर्व वडे हे असे बनवून घ्यायचे. छान फुगतात हे वडे. आणि साहित्य जर सर्व व्यवस्थित झालं तर हे वडे तेल पण पकडत नाहीत आणि असे खमंग वडे होतात, खायला खूप छान लागतात. तुम्ही नक्की करून पहा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा. या तर मग खायला.